कीर्तनकार sangrambapu bhandare महाराज यांच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. sangrambapu bhandare महाराज यांनी नथुरामजी गोडसे व्हायला लावू नका असा इशारा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना दिला होता. त्यांनी जीवे मारण्याच्या दिलेल्या धमकीने आगामी तेल ओतण्याचे काम केले आहे. यावरून आता हिंदुत्ववादी संघटना आणि काँग्रेस आमनेसामने आली असतानाच भाजप आमदार gopichand padalkar यांनी या मुद्द्यात उडी घेतली आहे. त्यांनी आपण संग्राम भंडारे यांच्या भूमिकेचं समर्थन करत असल्याचे म्हटले आहे. पडळकर यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता असून पुन्हा खळबळ उडाली आहे. कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मारण्याची धमकी दिली होती. थोरात यांना उद्देशून भंडारे महाराज यांनी आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावे लागेल असा इशारा दिला होता. त्यानंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटील यांनी असा इशारा म्हणजे थेट धमकी असल्याचे म्हणत सरकारवर टीका केली होती. यानंतर आता पडळकर यांनी भंडारे महाराज यांनी हिंदू धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी घेतलेल्या भूमिकेला आमचा ठाम पाठिंबा असल्याचे म्हटलं आहे. संग्राम बापू लव्ह जिहादच्या विरोधात समाजाला सावध करण्याचे काम करत आहेत. ते धर्मांतराच्या मुद्द्यावरही आपले परखड मत मांडतात. त्यामुळे त्यांच्या या भूमिकेला आमचा ठाम पाठिंबा असून आम्ही त्यांच्या या स्पष्ट भूमिकेचं समर्थन करतो. त्यांच्या कीर्तनावर लोकांचा प्रचंड विश्वास असून त्यालाच काही लोकांचा राग आहे. जिथे जिथे विरोधी गटाच्या उमेदवारांचा पराभव झाला तिथेच त्यांच्या परखड भूमिकेला विरोध होताना दिसत आहे. त्या लोकांमध्ये संग्रामबापूविषयी रोष निर्माण झाल्याचा दावा पडळकर यांनी केला आहे. कीर्तनकार sangrambapu bhandare महाराज यांच्या संगमनेरमधील घुलेवाडीतील कीर्तनात गोंधळ आणि धक्काबुक्की झाल्याच्या घटनेचा पडळकर यांनी निषेध नोंदवला आहे. तसेच ते म्हणाले, कीर्तन हा समाज प्रबोधनाचा एक पवित्र मार्ग आहे. त्या ठिकाणी गोंधळ घालणे म्हणजे हिंदू संस्कृतीचा अपमान आहे. संग्रामबापू महाराजांनी धर्मरक्षणाची बाजू मांडली, समाजात जनजागृती केली. त्यांच्या या कार्याबद्दल लोकांमध्ये आदर आहे, विश्वास वाढला आहे. पण आता या भूमिकेवर हल्ला होताना दिसत आहे. त्यांची भूमिका काही लोकांना खटकते असा दावा देखील पडळकर यांनी केला आहे. दरम्यान थोरातांनी संगमनेरच्या विकासाची वाटचाल सुरूच ठेवणार असून यासाठी विचारसरणी आणि तत्वांशी तडजोड करणार नसल्याचा सूचक इशारा दिला आहे. त्यांनी मी काही महात्मा गांधी नाही अन् होऊ शकत नाही. परंतु असा कुणी नथुराम गोडसे समोर आल्यावर विचार अन् तत्वासाठी आनंदानं बलिदान स्वीकारील, अशीही प्रतिक्रिया दिली आहे. बाळासाहेब थोरातांच्या या प्रतिक्रियेचे संगमनेरसह महाराष्ट्रात भावनिक पडसाद उमटू लागले आहेत.